हॅलो, हाय, नमस्कार. तुम्ही नॉनव्हेज लवर असाल, तुम्हाला जर नॉनव्हेज खायला खूप आवडत असेल तर आजचा कलेजी फ्रायची recipe आहे ती खास तुमच्यासाठी. इतकी सुंदर टेस्टी अशी मस्तपैकी कलेजी फ्रायची recipe आज शेअर करते. खूप नेहमीप्रमाणे साधी सोपी पटकन होणारी कमीत कमी साहित्यातली आपली recipe आहे. मेजरमेंट सगळे डिस्क्रिप्शनमध्ये आहेत, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत व्यवस्थित बघा. चला तर मग वेळ न घालवता recipe ला सुरुवात करूया. इथे सुरुवातीला एक मसाला बनवायचा आहे, त्यासाठी थोडी कोथिंबीर, एक आल्याचा तुकडा, थोडं ओलं खोबरं घेतलं आहे आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. तुमच्याकडे सुकं खोबरं असेल तरीसुद्धा चालेल. हे मिक्सरला आपण बारीक करून घ्यायचं आहे. एका भांड्यामध्ये 2 ते 3 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे आणि 1 टेबलस्पून तूप घेतलेलं आहे. तूप आवर्जून टाका, हा त्याने टेस्ट खूप छान येते, किंवा पूर्ण तुपाचा केला तरीसुद्धा उत्तम. तेल तूप छान गरम झालं की आपण त्याच्यामध्ये 1/4 टीस्पून हिंग टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या टाकून घेतलेल्या आहेत, 2 तमालपत्र घेतलेली आहेत आणि 3 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. आता हे सगळं आपण मिक्स करायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून घेऊया त्याच्यामध्ये आणि कांदा छानपैकी मऊसूद होईपर्यंत शिजवून घेऊया. कांदा छानपैकी शिजलेला आहे. आता आपण त्याच्यात बाकीचे मसाले टाकून घेऊया. इथे मी लाल तिखट घेतलेला आहे, 2 टीस्पून घेतलेला आहे, 1/4 टीस्पून हळद टाकून घेतलेली आहे आणि 3 टीस्पून म्हणजे सगळे छोटे छोटे चमचेच घेतले, जास्त आपल्याला असं एकदम भरपूर असं स्पायसी काही करायचं नाही आहे. 3 टीस्पून गरम मसाला घेतलेला आहे. सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. जो मग अशी आपण जे वाटण म्हणजे जो मसाला केला होता खोबरा आणि मिरचीचा, तो आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तो साधारण अर्धा कप मी इथे टाकून घेतलेला आहे आणि ते सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. पाण्याचा वापर इथे आपण अजून केलेला नाही आहे. पाणी टाकलं तर मग अगदीच असं ते ग्रेव्हीसारखं होईल. आपल्याला मस्तपैकी असं सुखं असं करायचं आहे. आता इथे आपण कलेजी मस्तपैकी स्वच्छ धुवून त्याचे असे तुम्हाला अगदी छोटे पाहिजे तर छोटे किंवा मी असे मध्यम आकाराचे असे तुकडे घेतले आहेत. अर्धा किलो इथे कलेजी घेतलेली आहे, ती आपण त्याच्यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायची आहे.
सगळा मसाला व्यवस्थित असा आपण त्याला लावून घ्यायचा आहे. आता झाकण ठेवून झाकणावर पाणी ठेवायचं, म्हणजे आपली कलेजी अशी पटकन शिजते आणि त्याच्या वाफेने जे शिजेल ना ती त्याच्यात जी पाणी येईल तेच आपल्याला वापरायचं आहे. इथे 15 मिनटं आपण ते शिजत ठेवलेलं आहे. 15 मिनटात मस्तपैकी आपली कलेजी शिजलेली आहे. हे बघा, त्याला आपणहून पाणी सुटलेलं आहे वाफेने छानपैकी आणि त्याच्यातच ती आपली कलेजी छानपैकी शिजलेली आहे. आपल्याला एवढंच ते सुकं करायचं आहे. ह्याच्याहून तुम्हाला जर असं ग्रेव्हीवाला पाहिजे असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये अजून पाण्याचा वापर केलात तरीसुद्धा चालेल, पण अशाच पद्धतीने आपल्याला एवढंच सुकं करायचं आहे, जास्तीत जास्त नाही. अशीच कलेजी फ्राय खूप सुंदर लागते. आता बारीक कोथिंबीर चिरून आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि परत एकदा सगळं ते मिक्स करून घेऊया. इथे तुम्ही झाकण काढल्यानंतर मिठाचं प्रमाण बघा, जर कमी जास्त असेल तर टाकून घ्या. आणि अशा पद्धतीने सुंदर साधी सोपी मस्तपैकी एकदम आपली कलेजी फ्राय ही तयार झालेली आहे. इतकी सुंदर recipe आहे ना आणि खायला इतकी टेस्टी आहे, त्याच्यामुळे नक्की ट्राय करा. आणि recipe आवडली असेल तर recipe ला लाईक करा, तुमच्या आवडत्या व्यक्तींना व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर अशा सुंदर सुंदर recipe साठी चॅनल लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया परत एका नवीन सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत ही recipe एन्जॉय करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.